कामोठे पोलिसांकडून मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील कामोठे पोलीस ठाण्यातर्फे मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. या कोम्बिंग ऑपरेशनसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे स्वतः रस्त्यावर उतरल्या. कामोठेत शिवसेना शाखा विस्टा कॉर्नरवर नाकाबंदी करण्यात आली. त्या ठिकाणावरून जाणाऱ्या गाड्या, विशेषतः दुचाकीस्वारांची कसून चौकशी करण्यात येत होती. या कोम्बिंग ऑपरेशनसाठी पाच अधिकारी, छप्पन्न अंमलदार, झोन दोन स्ट्रायकिंग, आर सी पी पथक रस्त्यावर उतरलं होतं. नाकाबंदी दरम्यान एकशे तेरा वाहनांची तपासणी करण्यात आली, तर बावीस वाहनांवर कारवाई करण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणारे, गोंधळ निर्माण करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या आदेशाने कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी पहाटे तीनपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. जुईगाव, कामोठे गाव, छोटा खांदा, मोठा खांदा या ठिकाणी राबविण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अभिलेखावरील पाच आरोपींची तपासणी, फरार पाच जणांची तपासणी झाली. पाच हॉटेल आणि लॉज, तीन संवेदनशील ठिकाणे तसेच धूम्रपान करणाऱ्या दहा जणांवर कोपटा कारवाई करण्यात आली, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी दिली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.